मी परवा सांगणार आहे, कारण उद्याच्याला शिवजयंतीचा आपला राजाचा चांगला दिवस आहे. त्याच्यामुळं शिवजयंतीच्या आदल्या दिवशी मी बोलत नाही. मी वीस तारखेला याचा पर्दाफाश करेल आणि त्याच्यात कोण कोण अधिकारी जबाबदार आहे, मंत्री कोणते जबाबदार आहेत, हे सगळं परवा सांगेल.
आणि अजून एक कृषीच्या संदर्भात देखील एक बाजू ही आहे, म्हणजे हे प्रकरण सगळं आहे, दुसऱ्या बाजूला कृषी संदर्भात जो अहवाल आलाय त्याच्यामध्ये देखील जी वाढीव दरानं खरेदी झाली त्याच्यावर देखील ठपका म्हणजे त्या संदर्भात जे अभ्यासक आहेत त्यांनी ठेवलाय, म्हणजे त्याच्यात देखील ते कुठं ना कुठं दोषी सापडणार आहेत अशीच काहीची वस्तुस्थिती पाहायला मिळते.
हे बघा, मी मागील आठवड्यात एक पत्र कृषी आयुक्ताला दिलेलं होतं, दुसरं एक पत्र मी रस्तोगी साहेबांना दिलं. मला वाटतं ते सुद्धा व्हायरल झालंय, बाहेर लोकांच्या पर्यंत आलंय. परंतु हा जो प्रकार आहे, कृषी विभागाचा जो घोटाळा आहे तो किती बेमालूमपणे करण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवण्यात आलंय. त्याच्यानंतर तिथले रेट कार्ड्स काय आहेत, कुणाच्या पोस्टिंगचे काय, हे मी परवा सांगणार आहे, कारण उद्याच्याला शिवजयंतीचा आपला राजाचा चांगला दिवस आहे. त्याच्यामुळं शिवजयंतीच्या आदल्या दिवशी मी बोलत नाही. मी वीस तारखेला याचा पर्दाफाश करेल आणि त्याच्यात कोण कोण अधिकारी जबाबदार आहे, मंत्री कोणते जबाबदार आहेत, हे सगळं परवा सांगेल.
जे अधिकारी ऐकत नव्हते त्यांच्या जाणीवपूर्वक बदल्या गेल्या गेल्या असा देखील एक माहिती कळते. जे अधिकारी ऐकत नव्हते पंधरा महिन्यात चार अधिकारी.
सगळं जे अधिकारी ऐकत नाहीत असे चार अधिकारी बदललेले आहेत, त्यांचे नावं सुद्धा मी परवा सांगेल.
अण्णा, मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आज. देवेंद्र धनंजय मुंडे जे आहेत ते गैरहजर होते, त्यामुळे साहजिकच पुन्हा एकदा दबाव त्यांच्या मंत्रिमंडळाच्या पदावरती वाढतोय असं जे आहे ती चर्चा सुरू झाली.
ते का गैरहजर होते हे मला माहित नाही. मी फक्त त्यांना आजारी असलं म्हणून माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलतो एक, आणि माझे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी मला बोलवलं होतं. हे तीस दिवसापूर्वीचा वेळ असेल, बोलवलं होतं. वीस ते तीस मिनिटे आम्ही त्यांच्या निवासस्थानी होतो. आणि तुम्ही मंत्रालयातले सगळे राज्याचे पत्रकार आहात, मला असं वाटतं संध्याकाळी साडेनऊ वाजता म्हणजे गुप्त भेट होऊ शकत नाही. रात्रीच्या दीड दीड वाजेपर्यंत मंत्र्याच्या चेंबरला लोक असतात. साडेनऊ वाजता मी भेटलो. माननीय प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा मला वाटतं त्याच्या बाबतीत खुलासा दिलाय की suresh dhas त्या ठिकाणी म्हणले हे मिटणार नाही. मी मिटणार नाही म्हणलं आणि माझा मी चलता झालो. त्याच्यामुळं फक्त त्यांच्या तोंडून बोलता बोलता साडेचार तास हा शब्द कसा आला हे मी सांगू शकत नाही. या बाबतीत त्यांना आपण विचारावं अशा. आणि